कोपरगाव सकल मराठा समाजाच्या साखळी उपोषणाच्या आज सतराव्या दिवशी मोठ्या संख्येने महिलांनी एक दिवसीय साखळी उपोषणात सहभागी होऊन पाठिंबा दिला आहे सरकारने आता तारखेची वाट न पाहता आरक्षण द्यावे तुम्हाला जर मराठा समाजाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायच्या असेल तर मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली राज्यात मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला चोवीस डिसेंबर पर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी व त्यांच्या आदेशानुसार कोपरगाव शहर व तालुक्यात सकल मराठा समाज कोपरगावच्या वतीने एक डिसेंबर दोन हजार तेवीस पासून छत्रपती शिवाजी महाराज स्मारकानजीक बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आले असून या साखळी उपोषणाचा आज रविवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सतरावा दिवस आहे आज या ठिकाणी मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग नोंदवत सरकारने आता तारखेची वाट न पाहता आरक्षण द्यावे तुम्हाला जर मराठा समाजाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायच्या असेल तर मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली आहे यावेळी विमल पुंडे बीना भगत श्वेता जाधव पूजा कदम कमल नरोडे उमा वाडणे शारदा सुराळे गिरीशा कदम सुनीता नरोडे सुवर्णा दरपेल सुवर्णा दरपेल संगीता नरोडे सीमा नरोडे चंद्रकला नरोडे सुप्रिया निळेकर मधुमिता निळेकर माधुरी साळुंके पुष्पा जगताप रुपाली म्हाडिक सुनीता नरोडे साक्षी उगले यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आज मराठा आरक्षण उपोषणाचा हा सतरावा दिवस साखळी उपोषणाचा तर आज सतराव्या दिवशी ह्या आरक्षणामध्ये आमच्या भाऊंच्या पाठीशी उभ्या असलेल्या आम्ही जिजाऊंच्या देखील आजच्या या उपोषणामध्ये सहभागी झालेलो आहोत आता या उपोषणाचा खऱ्या अर्थाने मुद्दा हा विशेषतः एवढा अवघड नाही आहे परंतु ज्यांना द्यायचं आहे ते आपल्याला आपला मुद्दा हा घोळात टाकताय सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आम्ही मराठे हे पूर्वीपासूनच आम्ही ओबीसी आहोत परंतु आता विषय हा इथे येऊन अडकला आहे की ज्यांच्या आमच्या काही मराठा बांधवांच्या कुणबीच्या नोंदी नाही त्यांनाच ओबीसीचे दाखले मिळत नाही आमचे काही बांधव मराठा हे अनेक वर्षापासून ओबीसी आरक्षण त्यांना मिळालेलं आहे म्हणून आमच्या समाजाचे नेतृत्व करणारे जरांगे पाटील हे सरसकट आरक्षणाची मागणी यासाठीच करत आहे की आमच्या सर्व कुणबींच्या ज्या नोंदी आढळलेल्या आहेत त्यांना देखील त्वरित आरक्षण द्यावं आणि आमचा एक भाऊ जर कुणबी असेल तो जर ओबीसीचं आरक्षण त्याला जर मिळत असेल अनेक वर्षापासून तर आमचा दुसरा मराठा जो बांधव आहे त्यालासुद्धा हे सरसकट ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे आणि आपण बघतोय की ह्या प्रक्रियेमध्ये भुजबळांसारखे द्वेष्टे नतद्रष्ट लाचार भ्रष्टाचारी ज्यांच्या हजार पिढ्या भ्रष्टाचाराच्या मालमत्तेखाली त्या भ्रष्टाचाराच्या मालमत्तेचं सुख उपभोगतील असा हा दृष्ट भुजबळ हा विनाकारण जातीजातीमध्ये सीमध्ये आणि मराठ्यांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे त्या भ्रष्ट भुजबळाला त्याची नीती वयामानाने भ्रष्ट झालेली आहे त्याला हे लक्षात येत नाही की मराठा हा पूर्वीपासून ओबीसी आहे ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेला आहे ते मराठा आमचा पूर्वीपासून ओबीसीचं आरक्षण घेतो आहे आणि आज आमचे जरांगे बांध बंधू याच्यासाठी भांडत आहे की आमच्या ज्या ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडत नाही आहे मग त्या काही आरक्षणापासून वंचित राहते त्या नीतीभ्रष्ट राजकारण्याला तो फक्त त्याचं स्वतःचं मताचं राजकारण करण्यासाठी ओबीसींना कुरवाळू पाहत आहे परंतु तो हे सगळं करत असताना तो भुजबळ सरळ सरळे विसरत आहे की त्याचा मतदार हा मराठा सुद्धा आहे त्याला तो मराठा बांधव तो ज्यावेळेस आता मतदानाच्या रणांगणामध्ये उभा राहील त्यावेळेस ते त्याला मराठा बांधव हा सुद्धा सोडेतोड उत्तर देणार आहे आणि आता ह्या द्वेष्ट्यांनी ह्या द्वेष दुष्ट राजकारण्यानी त्याचं हे राजकारण थांबवावं कारण त्याला आता नुकताच अनुभव आलेला आहे त्याने आता बघा ओबीसीची सभा घेतली तर त्याच्या सगळ्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या आहेत त्याच्याकडे ओबीसी या नागरिकांना ओबीसी हा आमचा बांधवच आहे कारण आम्हीच मुळात ओबीसी आहोत आमच्या काही ठिकाणी नोंदी झालेल्या नाही आहेत म्हणून आम्ही ओबीसी म्हणून तिथे आज सिद्ध करू शकत नाही स्वतःला त्याच्यामुळे आमचे ओबीसी बांधवसुद्धा म्हणत आहेत की अरे आमचं काहीच जात नाही आहे कारण आमचा मराठा बांधव पण ओबीसी आहे आम्हाला असं वेगळं टाकू नका आम्ही काही ओबीसीचं मागत नाही कारण आम्ही मुळात ओबीसी आहे आमची मागणी हीच आहे की आमचे राहिलेले बांधव यांनासुद्धा याच्यात सामावून घ्या आमच्या नोंदी नसतील त्यांना आम्हाला सरसकट ह्या उप याच्यामध्ये आम्हाला आरक्षणामध्ये सामून घ्या त्यामुळे ही गोष्ट सुद्धा लक्षात आलेली आहे की हा भुजबळ हा राजकीय नाटक तेवढं ते निर्माण करत आहे हा जातीजातीमध्ये भांडणं करत आहे म्हणून आमचं या ठिकाणून महिला भगिनींचं सांगणं आहे की आता याच्यामध्ये शासनाने सुद्धा प्रतिबंधात्मक कारवाई या भुजबळावर केली पाहिजे नाहीतर भविष्यामध्ये यातून अजून समाजामध्ये तेढ निर्माण होऊन जातीय दंगली घडवून आणण्याचं काम हा भुजबळ करत आहे म्हणून या भुजबळालाच आता शासनाने रोखलं पाहिजे या भुजबळावर आणि माझ्या सगळ्या मराठा आमदारांना विनंती आहे आमचे अनेक आमदार असतील खासदार असतील आता ते हळूहळू पुढे येत आहे आमच्या बचावास आमच्या आरक्षणासाठी ते बोल बोलत आहेत त्या सगळ्याच मराठ्यांनीसुद्धा आता आमच्या आमदारांनी आमच्या समाजाच्या पाठीमागं उभं राहायला पाहिजे आणि आमचं जे हक्काचं आमच्या अनेक ओबीसी बांधवांना जे कुणबी स प्रमाणपत्र आणि आरक्षण हक्काचं मिळालेलं आहे त्यात आमच्या राहिलेल्या बांधवांच्या कुणबी नोंदीसुद्धा त्याच्यात सामावून घेतल्या पाहिजे आणि आम्हा कुणबींना सरसकट आमचे जरांगे बांधव म्हणतायत गेल्या काही दिवसांपासून की माझ्या मराठ्याचं गरिबाचं लेकरू हे सरसकट आरक्षणामध्ये आलं पाहिजे आम्हाला लोक म्हणतात आम्ही जमीनदार आहेत अहो आम्ही जरी जमीनदार होतो परंतु आम्ही पूर्वी जमीनदार होतो आमच्या जमिनी आम्ही शाळेला दिल्या आम्ही आमच्या जमिनी विकासात्मक कामाला दिल्या आज आमचा गुंठे आमचा बांधव शेतकरी हा अनेक गुण एकरावरचा आज गुंठ्यावर आलेला आहे जरा ग्रामीणला जाऊन बघावं आणि भुजबळाने मात्र त्वरित आपलं तोंड बंद करावं कारण आरक्षण आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला कोणी आणवू शकत नाही आम्हाला आमचं आरक्षण मिळणार आहे धन्यवाद आपण सर्वजण जाणतो की महाराष्ट्रामध्ये आता सध्या मराठी आरक्षणाचा किती जोराने हा मुद्दा पेटलेला आहे तर आम्ही सर्व महिला इथे त्यांना उपोषणामध्ये जरांगे पाटलांना उपोषणामध्ये मदत करण्यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे जमलेलो आहोत आणि तरुण पिढीसुद्धा यामध्ये साथ यासाठी देते की या यामुळे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांचा स्वविकास होऊ शकतो त्याने समाज विकासही होऊ शकतो आणि राष्ट्रहितालाही मदत होऊ शकते हे खऱ्या अर्थाने इथे सांगण्याची एक मत द्यावं म्हणून इथे आलेली आहे धन्यवाद छत्रपती शिवाजी महाराजांचा तुमचं आमचा नात काय अरे तुमचं आमचं नातं काय छत्रपती शिवाजी महाराजांचा राजमाता राष्ट्रमाता उसाहेबांचा धर्मवीर संभाजी महाराजांचा आज मराठा आरक्षणाचा सतरावा दिवस आज आम्ही महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवलेला आहे आणि आमचे जरांगे बंधू आज सतरा दिवसापासून विविध उपोषणाद्वारे संपूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे दौरे ह्या माध्यमातून संपूर्ण सरकारला अल्टिमेटम दिलेलं आहे की चोवीस तारखेपर्यंत जर सरकारने चोवीस तारखेपर्यंत सरकार वाट का पाहत आहे काल जर अधिवेशनामध्ये हा मुद्दा झालेला आहे तर सरकार चोवीस तारखेची चो वाट कशासाठी बघतं आहे आणि स संपूर्ण समाजाला सरसकट व आरक्षण तर मिळालंच पाहिजे परंतु ते हायकोर्टात टिकेल असं पाहिजे आणि आम्हाला चा, कुणाचंही कुठल्याही ओबीसीचं ओर कोणाचंही ओरबडून घ्यायचं नाही कारण ते लेकरंही आमचेच आहेत आणि आमचे फक्त तुम्ही ग जरा ग्रामीण भागात जाऊन बघा भागा, ग्रामीण भागामध्ये मराठा मुलांची ग त्यांच्या आईवडिलांची अतिशय दयनीय अवस्था आहे कुठल्या अवस्थेत हे संपूर्ण समाज जगतो आहे तो जरा एकदा ग्रामीण भागात जाऊन बघा भागा, मूळभर जे जे काही असतील श्रीमंत जे नेते त्यांच्याकडे तुम्ही बघू नका संपूर्ण समाज नव जवळजवळ ऐंशी टक्के समाज आज दारिद्र्यात खितपत पडलेला आहे मुलांचे लग्न होत नाही आहे अक्षरशः डोळ्यांच्या उपचार न मिळाल्यामुळे ग्रामीण भागातमध्ये डो आंधळं झालेल्या आईवडील पाहायला मिळतात शेती गेल्यामुळे दुसऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन पण पोटाला पोटभर अन्न मिळत नाही अशा परिस्थितीत समाज आज आहे म्हणून आज समाजाला या आरक्षणाची गरज पडलेली आहे आणि तो शि शैक्षणिक बाबतीतसुद्धा की अतिशय खर्चिक असं शिक्षण मरा मराठी मुलांना घ्यावं लागतं त्याच्यामुळे पुढे इच्छा असू नये पुढं जाता येईना आणि म्हणून मु ह्या मुलांना शैक्षणिक सुविधा मिळाव्यात आणि नोकऱ्यांमध्ये सुविधा मिळाव्यात त्यांना आ, आ आयुर्मान त्यांचं वाढावं वा म्हणून आरोग्याच्या काही गोष्टी मिळाव्यात म्हणून हा आरक्षणाचा मुद्दा आम्ही एवढा लावून धरलेला आहे आणि सरकारनी संपूर्ण समाजाने सगळ्या वेगवेगळ्या वेग नेत्यांनी फक्त वेगवेगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी वेगवेगळे वेग वक्तव्य वेग करून समाजा समाजामध्ये दुही निर्माण करू नये आणि समाजामध्ये एकोपा रहावा असं आम्हालाही वाटतं कारण लाखोचे मोर्चे झाले कधीही कुठेही गालबोट लागलेलं नाही आत्तापर्यंत हा इतिहास आहे आपला मराठ्यांचा आणि आता थोड्यासाठी सगळ्यासाठी कुठल्याही आ आरक्षणाच्या मुद्द्यावरून कुठल्याही व्य यांनी नेत्यांनी बेताल वक्तव्य करू नये एवढीच माझी नम्र विनंती आहे आणि समाजासमाजामध्ये दुही निर्माण होईल तेढ निर्माण होईल असं काही करू नये आणि ज्या गरीब असं दारिद्र्यट पडलेल्या मुलांना सर्व समाजाला फक्त आरक्षण मिळावं एवढाच आमचा मुद्दा आहे आणि ते आमच्या हक्काचं आहे ते आम्ही काही कुणाचं ओरबडून मागत नाही कुणाचंही देऊ नका आम्हाला ओबीसीच्या आरक्षणाला मुळी धक्का लावायचा नाही ते लेकरंसुद्धा आमचेच आहेत हा सरकारने पहिल्यांदा विचार मनात घ्यावा आणि आमच्या पूर्ण मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे हा मी परत एकदा आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती करते आणि माहिती दिस आज साखळी उपोषणाचा हा सतरावा दिवस आहे आम्ही सर्व कोपरगाववासीय महिला एकत्र येऊन आज आमचा महिलांनी ठरवलेला दिवस आहे हा साखळी उपोषणाचा वारंवार सा, सरकारला अल्टिमेट देऊन सुद्धा आणि अधिवेशनात मुद्दा मांडून सुद्धा आम्हाला आरक्षणसाठी वेळ लावला जातो आहे आणि सतत आम्हाला उपोषण करणं हे करणं आम्हालाही लोकांना त्रास नाही द्यायचा आहे याविषयी परंतु आज आम्ही ह्याची जौशली की इथं आलेलो आहोत काही काही मुद्दे म्हणजे जे राजकारण लोक जे राजकारण लो करून आज आम्हाला त्यांना अगदी गाढव हो आणि ग घोडा ह्याच्यातलंही क फरक कळेनासा झालेला आहे आज आमची दही इतकी अशी अवस्था केलेली आहे की आज आमच्या मुलांना आरक्षणाची शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी आम्ही फक्त आरक्षण मागतो आहे बाकी कशासाठी नाही मागत आहे कारण आमचं आमची जी अवस्था आहे म्हणजे मराठ्यांनी इतिहास घडवलेला आहे याच्यात काही वाद नाही आहे परंतु सर्व समाजाचे लोक पुढं जात आहेत आणि आम्हालाही पुढं जायचं आहे आम्हाला गाढव बनवू नका आम्ही घोडेच आहोत किंवा आमचं जो आहे तो आमच्याकडे लक्ष वेधून आणि आम्हाला ते स्वतःला सिद्ध करावं लागतंय आता आणि ते सिद्ध व्हावं ह्यासाठी आम्ही आरक्षण मागतो बस एवढीच सरकारला विनंती आहे की थोडाफार आमचा विचार करावा आणि आम्हाला आरक्षण मिळवून द्यावं आणि नवीन वर्षाच्या बापाचं आम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हो। शुभेच्छा जर द्यायच्या असेल मराठा समाजाला तर आम्हाला बस ओबीसीमधनं आरक्षण जॉब द्यावं द्याव, आणि बस एवढंच आमची इच्छा आहे आणि सरकारला सुद्धा आम्ही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो जर आम्हाला आरक्षण देत असेल हे जे उपोषणाला बसलेले आहेत तर त्यांच्या उपोषणाला आमच्या कोपरगावच्या सगळ्या महिलांनी सहभाग घेतला लवकरात लवकर आमच्या म्हणण्याप्रमाणे <laughs> <laughs> न हे आरक्षणाचा आम्हाला लाभ द्यावा आमच्या सर्व गरीब बांधवांना आरक्षणाचा लाभ व्हावा हो यासाठी आम्ही उपोषणाला बसत आहे त्यामुळं आम्ही आमचा पूर्ण पाठिंबा आहे की मराठा समाजाला आरक्षण आम, मिळालंच पाहिजे तारखेची वाट न पाहता लवकरात लवकर आरक्षण मिळावे ही आमची विनंती धन्यवाद